सर तुमचा इन्शुरन्स आहे नाही करून घ्या याचा फायदा मला काय होणार सर इन फ्युचर तुमचा ऍक्सिडेंट झाला तर तुमचा दवाखान्यातला सगळा खर्च आमची कंपनी येणार आणि ऍक्सिडेंट मध्ये मी मेलोच तर मग लाईफ इन्शुरन्स करा मेल्यावर पण सगळे पैसे मिळतील मग लाईफ इन्शुरन्स करून ऍक्सिडेंट मध्ये मी मेलोच नाही तर मग एक काम करा दोन्ही इन्शुरन्स करा दोन्ही इन्शुरन्स करून ऍक्सिडेंटच झाला नाही तर हे बघा सर मृत्यू एक दिवस येणारच आहे तुम्ही मेल्यावर तुमचे सगळे पैसे तुमच्या बायकोला मिळतील माझ्या अगोदर माझी बायको मिळली तर <laughs> <laughs> कसला माणूस आहे हा बायकोला पण मारतोय पर एक काम करा <laughs> <laughs> सर तुमच्या बायकोचा पण इन्शुरन्स करून घ्या तुमची बायको मिळावं त्यांचे पैसे तुम्हाला मिळतील मग समजा आम्ही दोघं पण मेलो तर सर थोडा विचार करा तुम्ही मेल्यावर तुमच्या बायकोला कोण सांभाळणार माझं <laughs> सर एक काम करा मला तिकडून तुम्ही ब्लॉक करून टाका <laughs> <laughs> तू किती वाजता उठतोस अकरा वाजता इतका लेट खूपच आळशी आहेस मी आळशी नाही हो माझे स्वप्न मोठे <laughs> <laughs> बर तू लग्न कधी करणार आहेस साखरपुडा झाल्यावर शिक्षण वगैरे काय झालंय तुझं बारावी पास आहे अभ्यासातलं काय येतं का तुला अभ्यासातलं थोडं थोडं येते सांग बर फायनान्शियल मॅनेजमेंट म्हणजे काय भर उन्हाळ्याच्या दिवसात वीस लोक बस स्टॉप वर बसची वाट बघत होते एक भिकारी आला प्रत्येकाकडून एक एक रुपये भीक मागितली आणि रिक्षाने निघून गेला त्याला म्हणतात फायनान्शियल मॅनेजमेंट तू कोणाला घाबरतो का कोणालाच नाही कोणालाच घाबरत नाही काल सापाला मी असं हातानं तोडलं ते काहीच नाही वाघाला तर असं मधन फाडलं आणि जिरापाला कानपण मारली अरे बापरे मग मग काय मला खेळण्याच्या दुकानात तुला कसा मुलगा आवडेल मला कष्टाळू आणि अभ्यासू मुलं आवडतात कष्टाळू आणि अभ्यासू मी लई कष्ट घेतले माझी परिस्थिती नव्हती पावसाळ्याचे दिवस होते पाऊस खूप पडायचा आणि त्याच्यामध्ये वीज पडायची ना त्या विजेच्या उजेडामध्ये मी चार पाच धडे वाचायचे <laughs> नंतर पावसाळा संपला आता काय करायचं मग मी दगडावर दगड आपटून ज्या ठिणग्या निघतात ना त्याच्या उजेडाखाली अभ्यास केलाय पण मी अभ्यास आणि कष्ट घ्यायचं नाही सोडले नंतर अभ्यासाचा लोड इतका झाला की दगड आपटायला वेळ मिळत नव्हता मग मी एक वही जाळली आणि त्याच्या उजेडामध्ये मी पाच सहा धडे वाचून काढले <laughs> पण मी अभ्यास आणि कष्ट करायचं नाही सोडलं नंतर वया संपल्या जाळून जाळून आता काय करायचं मग मी काजवे पकडले आणि मध्ये कैद केले आणि त्या काजव्याच्या उजड्यावर मी अभ्यास केला <laughs> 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 अरे मग एवढ्याच अभ्यासाचा शौक होता तर दिवसा अभ्यास करायचा ना <laughs> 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 मग तू कॉलेजला जात नाहीस अगं एकाच शब्दाचा अर्थ प्रत्येक शिक्षक वेगवेगळा सांगतात बायोलॉजीचं सर म्हणतात सेल म्हणजे पेशी इकोनॉमिक्सच्या मॅडम म्हणतात सेल म्हणजे विक्री फिजिक्स सर म्हणतात सेल म्हणजे बॅटरी इंग्लिश मॅडम म्हणतात सेल म्हणजे मोबाईल फोन म्हणून मी कॉलेज सोडलं जिथं चार शिक्षकांमध्ये एक मत नाही तिथं शिकून का उपयोग खरा अर्थ तर तवा आला जेव्हा मम्मी म्हणाली सेल म्हणजे साड्यांवरच डिस्काउंट बरं <laughs> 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 तुला दहावीला किती परसेंटेज पडले त्यावरून समजेल की तू अभ्यासात किती हुशार होता पस्तीस टक्के काटावर बस थर्टी फाय मला नाइन्टी नाईन होते मला एक विचारायचं होत जहाजाचा जा मुला शोध मुलाने शोध मुलाने शोध मुलाने लावला चाकाचा शोध लावला मग हे नव्याण्णव टक्के घेऊन जातात कुठे मुली <laughs> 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 तू कॉलेज मध्ये कोणाला सेट केलंय की नाही लाईफ मध्ये मी फक्त अलार्म सेट केला <laughs> <laughs> अरे तू नमस्कार नमस्कार। नमस्कार। हो इथेच राहतो बरे इथे भाजी मंडी कुठे आहे जवळपास मी आता इथे राहायला आले इथलं काय माहित नाही ना इथून सरळ जा दोन रोड दिसतील एका रोडला एक्स माना एका रोडला वाय माना काय मानायचंय ती माना पण बर हे रोड सोडू नका बायता थेरम वापरून पहिल्या बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग बरोबर करणं याची जी किंमत येते तेवढ्या डिग्रीने आपल्याला टर्न मारायचं सायन टीटा प्लस कॉस हे गुणसत्र वापरून पावले टाकत जा आणि दोनशे मीटर मध्ये किती पावलं होतील ती मोजा आणि त्याला तीन पॉईंट पाच ने गुन्हा करा आणि चालत राहा समोर मच्छी मार्केट आहे तिथे एक नाला आहे त्या नाल्यावरून तुम्हाला उडी आहे पळत येऊन आठ पॉईंट पाच प्रति किलोमीटर वेगाने तुम्हाला उडी मारायचे मायनस चार पॉईंट तीन अधिक दोन पॉईंट पाच कौसात ऐंशी डिग्री अँगल तुम्हाला बेंड व्हायचंय समोर बाजारपेठ आहे आज बाजार नसतोय त्यामुळे तिथल्या भाजीपालांना आपण मानू जर मुलांनो तुम्ही मन लावून अभ्यास केला तर तुमच्याकडे मोठमोठ्या गाड्या असतील बंगले असतील मग मॅडम तुम्ही मन लावून अभ्यास नाही केला केला बेटा मग तुम्ही का रिक्षात <laughs> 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 बोल मुली तुझी काय समस्या आहे बाबा माझा नवरा माझ्यासोबत खूप भांडतो मी असं ऐकलंय की तुम्ही आजपर्यंत लाखो लोकांची भांडणं मिटवली प्लीज माझी पण मदत करा हा घे मनी जेव्हा तुझा नवरा कामावरून घरी येतो तेव्हा हा मनी तू तुझ्या दाडेखाली दाबून दाता दाताखालून मनी बाहेर आला नाही पाहिजे नाहीतर भांडण सात दिवसानंतर थँक्यू बाबा या जादुई मणीचा खूप फायदा झाला या सात दिवसामध्ये आमचे एक पण भांडण नाही झाले फायदा जादुई मणीचा नाही तर तोंड बंद ठेवण्याचा झालाय